नमस्कार, मी अजित कुंभार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. या rickshaw rickshaw स्टॉपवर एक आपल्याला एक आगळी वेगळी rickshaw बघायला मिळालेली आहे. खरोखरच ही rickshaw बघितल्यानंतर प्रवासी तसेच येण्या जाणारी लोक उत्सुकतेने या रिक्षाकडे बघत असतात. खरोखरच ही रिक्षेकडे उत्सुकतेने बघण्याचं कारण काय आहे, तर ही जी अ, rickshaw आहे ती सजावट केलेली आहे रिक्षाची वेगवेगळ्या पद्धतीने आणि खरोखरच या rickshaw मालकाचं सर्व सर्व स्तरातून मनापासून कौतुक होत आहे. खरं तर ते मालक कोण आहेत, rickshaw सजावटीची त्यांची संकल्पना काय आहे, अशा वेगवेगळ्या अ, अ, संदर्भात आपण त्यांच्याशीच गप्पा मारणार आहोत. खरं तर एक प्रश्न पडतो की अ, तुम्ही या rickshaw व्यवसायाकडे का वळाला, म्हणजे नक्की कारण काय, म्हणजे तुम्हाला नोकरीची आवड नाही का शेतीला जोडधंदा म्हणून का आवड, अशा कुठल्या ह्यानं तुम्ही या rickshaw व्यवसायाकडे वळाला?
एक नाद म्हणून आलो रिक्षाकडं.
छंद म्हणून किंवा एक आवड म्हणून या rickshaw व्यवसायामध्ये उतरला, पण किती साली तुम्ही या व्यवसायात आला?
हां. दोन हजार सहाला.
सहाला. मग त्यावेळेला दोन हजार सहा साली Dahiwadi बसस्थानक किंवा तुम्ही जी प्रवासी वाहतूक करत होता त्यावेळेला साधारण किती तिकीट होतं?
ते पंधरा रुपये होती खाल्लं स्टँड ते वरचं स्टँड.
पंधरा रुपये होते.
पंधरा रुपये होते.
आता किती आहे?
आता तीस रुपये आहे.
तीस रुपये.
हां.
खरं तर तुमची ही rickshaw Dahiwadi शहरातून फिरत असते, त्यावेळेला त्या लोकांना एक प्रश्न पडतो की अं, Dahiwadi शहरात इतक्या rickshaw आहेत आणि इतक्या rickshaw असताना सुद्धा या रिक्षाच्या मालकानं अशा एक वेगळ्या पद्धतीने, जसे आपण शहरात रिक्षाची सजावट बघतो अशा पद्धतीने तुम्ही सजावट केलेली आहे, तर तुम्हाला त्यांची संकल्पना किंवा नक्की काय वाटलं आपली rickshaw अशी वेगळ्या पद्धतीने करावी?
हां. आपली बी एक इच्छा होती की माण तालुक्यात आपली एक rickshaw असावी अशी एक पा पालकासनी बी व्यवस्थित बसण्याची सोय अशी व्हावी अशी इच्छा होती.
आता जी तुम्ही जी rickshaw सजावट केलेली आहे ती कुठे केली आणि तिला साधारण किती खर्च आलेला आहे?
हां. आत्ता अडीच लाख रुपये खर्च आलेला आहे. बेळगावात rickshaw बनवलेली आहे.
अडीच लाख खर्च आलेला आहे.
अडीच लाख रुपये खर्च आलेला आहे.
आताच तुम्ही सांगितलं की अडीच लाख साधारण खर्च या सजावटीसाठी केलेला आहे, तर मूळ किंमत या रिक्षाची किती आणि एकत्रित किंमत किती असेल साधारण
हां. ज- साडेतीन लाख रुपये शोरूम किंमत आहे आणि अडीच लाख रुपये आम्ही खर्च केलेला आहे. अशी पा पाच पावणे सहाच्या आसपास rickshaw झाला आहे खर्च आत्तापर्यंत.
खर्च झालेला आहे?
हां.
आताच्या तुमच्या रिक्षामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या अ, सुविधा आहेत ग्राहकांना?
स्क्रीन आहे, टेप आहे, लाईटिंग चांगलं बनवलेलं आहे.
टीव्ही बघण्यासाठी आहे,
टी व्ही बघण्यासाठी आहे, टेप आहे.
टेप आहे आणि लाइटिंग तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने.
हा, चांगले लाईटिंग केलेलं आहे.
ग्राहक जर तुमच्या रिक्षात बसला तर त्याच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
हा. ग्राहकाला एक मनसोक्त आपल्या रिक्षात बसून आनंद लुटाय, टी व्ही आहे, टेप आहे बघण्यासाठी.
तो आनंद ग्राहकांनी घ्यावा.
हा, ग्राहक ग्राहकांनी घ्यावा.
शहरामध्ये खास करून पुणे, सातारा किंवा कोल्हापूर अशा विविध भागात स्पर्धा, rickshaw सौंदर्य स्पर्धा असतात किंवा सजावटी स्पर्धा घेतल्या जातात रिक्षाच्या.
हां हां
जर अशा स्पर्धेत जर आव्हान केलं तर त्या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता का किंवा जाणार का त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी?
हा, जाणार आहे ना. माण तालुक्याचं आपलं नाव बी निघायसाठी आणि आपण त्या पद्धतीने रिक्षाच बनवलेली आहे तशी.
खरं तर आता ग्राहक रिक्षात बसल्यानंतर साधारण साडेपाच लाखाची ही rickshaw आहे आणि या रिक्षामध्ये बसल्यानंतर ग्राहकांना एक आनंद वाटणार आहे.
हां हां.
पण अजून एक तुम्हाला कुणकुण अशी राहून गेली का की अजून मला काहीतरी ग्राहकाला द्यायचं आहे, एवढा खर्च झाला आहे, पण अजून काही गोष्टीची कमतरता तुम्हाला जाणवते का?
अजून फ्रीज एक बसवायचा आहे.
पिण्याच्या पाण्याचा.
पिण्याच्या पाण्याचा फ्रीज एक बसवायचा आहे. ग्राहकाने ग्राहकाने काय जर सूचना दिली तर त्यात अजून आम्ही बदल करू शकतो.
सर्वप्रथम खरं तर पिंटू जाधव यांचं मनापासून अभिनंदन. त्याचं कारणच आहे की मानसारख्या दुष्काळी भागात आणि खरं तर त्यांनी जो अडीच लाख खर्च केलेला आहे रिक्षावर आणि एक वेगळी सजावट, एक वेगळी rickshaw त्यांनी ग्राहकांना उपलब्ध करून दिलेली आहे. वेगवेगळ्या सुविधाही त्यांनी दिलेल्या आहेत. टी व्ही आहे, टेप रेकॉर्ड आहे आणि अजून त्यांनी सांगितलेलं आहे की पिण्याचं पाणी, फ्रीज तेही ठेवण्याचा त्यांचा विचार आहे. आणि त्यापेक्षा त्यांनी पुढे जाऊन सांगितलेलं आहे की जर ग्राहकांना अजून मला काही सुचवलं की ह्याच्यात अजून हे बदल करा तर नक्कीच ग्राहकाचं एक समाधान, ग्राहक हा देवच असतो असं म्हणून आम्ही नक्कीच त्यांना वेगळं पण देऊया. तर पिंटू जाधव यांनी हे एक वेगळं पण केलेलं आहे आणि माण तालुक्यासारख्या Dahiwadi बसस्थानकावर आपली जी लक्ष वेधून घेत होती ती rickshaw, त्या रिक्षाचे मालक आहेत पिंटू जाधव. त्यांनी माणदेश भूषणला अशी धावती आणि दिलखुलास मुलाखत दिलेली आहे. तर त्यांच्या या भावी वाटचालीस mandesh bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून.